हे बघा, हे पहा, तीन मिक्स करून सुकी मटकी, वटाणा सगळ्याची हे सुकी भाजी केली. आणि हे शोले भटोरे, हे बघा, हे बघा शोले भटोरे, हे बघा शोले भटोरे. हां, हे शोले भटोरे हे ठेवते इकडे. आणि हे बघा चपाती करत आहे. आणि हे बघा कच्ची, हे बघा कच्चे, हे बघा, बघा कसे कच्चे ठेवली उसळ खायला, कांदा टमॅटो मीठ टाकून. आणि याच्यामध्ये पातळ केली मटकी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा कशी केली पातळ मटकी. हे सगळं टाकून मग याच्यामध्ये पातळ केली. आता हे ठेवून देते बघा. आता चपात्या करते. हे बघा, हे ठेवून देते आणि चपात्या करते बघा आता. हे बघा चपात्या करते. माझ्या चपात्या बघा. चपात्या बघा माझ्या कशा करते मी. टम फुगलेल्या चपात्या करते. बघा आता मी चपात्या कशा करते. आणि बरं का, मला घडीच्या चपात्या पण येतात. आता याला लावते तेल. कडक झाली. बघा कशा टम फुगलेल्या चपात्या. बघा हे. हे झालं काय?